तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे शेगावचा डे 2. काल तुम्ही बघितलीत <clears throat> Mumbai ते शेगावची जर्नी आणि आता शेगावमध्ये तुम्ही कुठे फिरू शकता, काय काय खाऊ शकता आणि एकंदरीत हे शेगावचं जे हे संस्थान आहे ते कसं आहे याची माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न मी येत्या काही एक दोन व्हिडिओमध्ये करेन. तर बघत राहा. आणि आज आपला डे 2 आहे आणि बघूया आता कसा सुरू होतो आणि कसा पुढे डे दिवस जातो. तर बघत राहा. ही जी लाईन तुम्ही बघताय ही इथे सकाळी मिळणारा नाश्ताची लाईन आहे. सकाळी 7 ते 9:30मध्ये तुम्हाला इथे नाश्ता किंवा अल्पोहार मिळून होतो. तर इथे लाईन लावावी लागते. तर आता थोड्या वेळात आत जाऊन बघूया काय आता नाश्ता इकडचा आणि त्याची प्राईज वगैरे हेही कव्हर करण्याचा प्रयत्न करेन या व्हिडिओमध्ये. तर बघत राहा. आणि इथे जे बुकिंग ऑफिस आहे त्या बुकिंग ऑफिसच्या अगदी समोरच हे प्रसादालय आहे किंवा हे नाश्त्यासाठी असणारा हा पॉईंट आहे इथे. तर आता बघू थोड्या वेळात आत जाऊन. आणि
स्वच्छता हा शब्दच जणू शेगावसाठी बनलेला आहे याची जाणीव तुम्हाला या शेगाव संस्थानाला भेट दिल्यावर होते. जागोजागी असणारे जागरूक असे स्वयंसेवक तुम्हाला अचूक तऱ्हेने मार्गदर्शन करतात. ह्या प्रसादालयाची वेळ ही सकाळी 7 ते 9:30 आणि दुपारी 4 ते 7 आहे. सकाळी थोडी गर्दी असल्यामुळे जितके लवकर तुम्ही इथे पोचाल तितक्या लवकर तुम्हाला इथलं कुपन मिळेल. अगदी 10 रुपयापासून इथल्या पोह्यांची डिश चालू होते आणि जास्तीत जास्त 30 रुपयात तुम्हाला इथलं इडली सांबार मिळतं. बसण्यासाठी केलेली आसन व्यवस्था ही खूप आरामदायक असून तितकीच स्वच्छ ठेवण्यात आलेली आहे. स्वच्छतेची काळजी अगदी काटेकोरपणाने इथे घेण्यात येते. तोंडात विरघळणारी मऊ अशी इडली आणि त्याच्याबरोबर असणारी सुंदर असं चटणी आणि सांबार तुम्हाला इडली सांबारच्या डिशमध्ये मिळतं. गरमागरम आणि सात्विक असा नाश्ता खाऊन तृप्त झाल्याचं समाधान तुम्हाला नक्कीच मिळतं. इथला उपमाही सुंदर होता. तर आता इथले पोहे याबाबत म्हणायचं झालं तर मऊसर आणि शेंगदाण्याने भरलेले पोहे ही इथली खासियत वाटली. इथे होणारी भाविकांची गर्दी आणि त्या गर्दीला संयमाने सांभाळणारे स्वयंसेवक बघून खरंच खूप चांगलं वाटत होतं. सकाळची एक सुंदर अशी सुरुवात तुम्ही शेगावच्या या प्रसादालयामधील नाश्ता खाऊन करू शकता आणि त्यानंतर शेगावच्या मंदिरात दर्शनाला जाऊ शकता.